Sangli लोकसभेची जागा शिवसेनाच लढवण्यावर ठाम असल्याचं Sanjay Raut यांनी म्हटलं. काँग्रेसच्या उमेदवाराला पंतप्रधान करण्यासाठीच आम्ही प्रयत्न करतोय, त्यामुळे काँग्रेसनं सांगलीच्या जागेवर दावा करू नये असं राऊत यांनी म्हटलंय. तर सांगलीची चाचपणी करण्यासाठी राऊत सांगली दौऱ्यावर असल्याचं Nana Patole म्हटलंय. सांगली आणि भिवंडीत असं काही करू नका असं म्हणत Nana Patole पुन्हा एकदा सांगलीवर दावा केला.
सांगलीच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही काँग्रेसशी काही पर्यायासंदर्भात चर्चा केलेली आहे. माननीय उद्धवजी असतील, शरद पवार असतील, या सगळ्या नेत्यासंदर्भात एक सकारात्मक असं धोरण, भूमिका घेतलेली आहे. पण लोकसभा निवडणूक जी आहे सांगलीत शिवसेनाच लढणार.
पण काँग्रेस पॉझिटिव्ह आहे जे पर्याय दिले जातात.
पाहू ना, आता पॉझिटिव्ह असायला पाहिजे. प्रधानमंत्री कोणाला करायचं आहे? आमची प्रत्येक जागा ही पर्यायानं शेवटी पुढं काँग्रेसच्या नेतृत्वालाच पाठिंबा देण्यासाठी उभी राहील ना.
ते चाचपून बघायला गेलेले आहेत की तिथं खरंच अवस्था काय. त्याच्यामुळे परवा आमचं शरद पवार साहेबांकडे मीटिंग झाली, त्याच्यातही आम्ही त्यांना सांगितले की सांगलीमध्ये काही विदर्भ नाही आहे. विदर्भात आम्ही लाट तयार केली, तुमच्याजवळ उमेदवारही नव्हते तरी तिथं आम्ही तुम्हाला जिंकून देण्याची व्यवस्था करतो आहे. पण सांगली आणि भिवंडीमध्ये असं काही करू नका, त्याचे परिणाम या पट्ट्यामध्ये होतील, हे आम्ही त्या दिवशी सूचना दिलेल्या आहेत. आम्ही हायकमांडला सगळा प्रस्ताव पाठवलेला आहे. हायकमांड जो काही निर्णय आम्हाला देईल त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.